खरं तर म महापालिकेत इतिहासात पहिल्यांदा एवढं वर्ष की नगरसेवक महापौर पदाधिकारी कुणी नसताना प्रशासक राजवट आली कोरोनानंतरची जी काय परिस्थिती बदलली ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आला नंतर इतर काही घडामोडी घडल्या आणि ही निवडणूक सातत्याने लांबली आणि त्याच्यामुळं काय झालं नगरसेवक नसल्यामुळं एक मेजर फॅक्टर असा दिसला की जो म स्थानिक पातळीवर जो कॉमन मॅन असतो तो काही प्रश्न निर्माण झाला तर तो, तो पहिला नगरसेवकाच्या कार्यालयात जातो आणि माझा हा प्रश्न सोडवाची मागणी करतो नगरसेवकालाही मतांची गणिता असतात साहजिकेत्यामुळं तो त्याच्यासाठी सोडवण्याचा प्रयत्न करतो तो जो काय गॅप होता किंवा कि कम्युनिकेशन होतं किंवा हक्काचं एक व्यासपीठ होतं ते तुटलं गेलं त्याच्यामुळं नागरिकांचे अनेक प्रश्न प्रामुख्याने स्थानिक पातळीवर निर्माण झाले म्हणजे झोपडपट्टीतलं गटाराचा जर तुमला असेल तर त्या मा त्या व्यक्तींनी किंवा त्या मतदारांनी त्या नागरिकांनी जायचं कुणाकडं अधिकारी जात नाही अधिकाऱ्याला काय मतदानाचं घ्यायचं नाही त्याला त्याचा पगार मिळणार आहे तो फार मोठे प्रॉब्लेम या निमित्ताने हे झालं आणि आपल्या लोकशाही प्रश प्रक्रियेत प्रशासन आणि लोकप्रती ही एकाच गाडीची दोन चाकं म्हटलं तर हरकत नाही एकमेकांचा म्हणजे दोघांचा एकमेकांवर एक अंकुश आहे आत्ता महापालिकेत चार वर्षांमध्ये प्रशासक राजा असल्यामुळे प्रशासनावर कुणाचाही वचक नव्हता त्याच्यामुळं मनमानी पद्धतीचा जो काही कारभार आहे तो पुणेकरांनी बघितला अनेक गैरकारभार जे म्हणता येईल तेच फोपावले आणि त्याचा फटका प्रामुख्याने कॉमन मॅनला बसला शहराच्या विकासाला बसला आणि खूप मोठी ही म्हणजे शोकांतिका म्हणावं लागेल की प्रशासक राज हा कधीही म्हणजे तो काय म्हणते की एक फार बॅकलॉगला घेऊ घेऊन गयो, गेलेला आहे चार वर्ष कारण पुणे शहर ज्या विकासाच्या मार्गावर होतं आज पुण्याची अवस्था अनेक बिकट झालेली आहे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे त्यामुळे प्रशासक राज हा काही फार अनुकूल म्हणावा म्हणजे चुकीचाच होतो Thank you